हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत घरी बनवलेल्या लोणीपासून तुप कसे बनवायचे. खूप छान असे घरगुती पद्धतीचे तूप. त्याच्यासाठी मी दही घेतलेलं आहे. दही हे माझं घरचं दही आहे, म्हशीच्या दुधाचं. एक 2 ते 3 पळ्या दही आपण एक मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. जास्त नाही, एक साधारण 10 ते 15 सेकंद आपण फिरवणार आहोत. त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि पुन्हा आपण एक 10 ते 15 सेकंद फिरवणार आहोत. याच्याने काय होतं, लोण्याचा जो गोळा आहे तो वरती तरंगतो आणि तुम्ही बघू शकता लोण्याचा गोळा वरती तरंगत आहे. आता मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी ॲड करणार आहे. थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं, जास्त नाही. छान मिक्स करून घ्यायचं चमच्याने. याच्याने काय होतं, पूर्ण गोळा वरती तरंगतो आणि खाली जे शिल्लक राहतं ते आपलं ताक. बघू शकता तुम्ही, खूप छान असं क्रीमी असं लोणी तयार आहे. दही खूप दिवसाचं यूज करायचं नाही, अगदी आठवडाभराचं जर दही साठलं असेल तर लगेच एक 4 ते 5 दिवसात आपण हे करू शकतो. त्याच्यानी छान लोणीही छान निघतंय, ताकही छान जास्त आंबट नाही होत. तुम्ही सायचंही तूप करू शकता, पण दहीपासून लोणी केल्यानंतर त्याचे बरेचसे फायदे आहेत. लोणी आपल्याला एक्स्ट्रा कशासोबत तरी खाता येतं, धपाट्यांसोबत वगैरे. ताकाचा यूज होतो, जसं की कढी वगैरे तुम्ही ताक असंही पिऊ शकता आणि तूपही. अशा पद्धतीने आपण सर्व लोणी काढून घेणार आहोत. आणि लोणी हे एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यावरती लोण्याचा गोळा आपण टाकणार आहोत, जेणेकरून ते लोणी खाली विरघळू नये. खाली जर तुम्ही तसंच लोणी टाकलं तर ते पूर्णपणे विरघळून जाईल, त्याला पाणी सुटेल. पाण्यात टाकलं तर त्याचा गोळा घट्ट होतो. बघू शकता तुम्ही. पुन्हा मी पाणी थोडंसं ॲड करणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स करायचं चमच्यानी. बघू शकता तुम्ही, खूप छान असं क्रीमी असं लोणी तयार आहे.
तूपही खूप छान होतं ह्याचं, नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने मी सर्व लोणी काढून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये मी ठेवलेलं होतं हे. एक दुसऱ्या दिवशी मी तूप करण्यासाठी आता हे एका जाड पातेल्यामध्ये हे कडवणार आहे. तुम्ही बघू शकता लोण्याचा किती छान घट्ट असा गोळा निघाला आहे. आहे असा गोळा आपण त्या पातेल्यामध्ये टाकणार आहोत आणि मध्यम आचेवर गॅसवर आपण ते पातेले ठेवणार आहोत. त्याला असं साधारण एक फेस असा पूर्ण होणार आणि मग ते हळूहळू कडत जाईल. यामध्ये मी अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकत आहे. तुपाला छान स्वाद येतो. छान मिक्स करत जायचं. जास्त मोठ्या फ्लेमवरती नाही ठेवायचं, उतू जाऊ शकतं. बघू शकता तुम्ही फेस पूर्णपणे आपला थोडा थोडा कमी होत चाललेला आहे, पण हे तूप अजूनही झालेलं नाही. जोपर्यंत आपल्याला खाली लालसर कलर येत नाही. बघू शकता तुम्ही असा लालसर कलर आल्यानंतर आपलं तूप झालं समजायचं. बघू शकता तूप तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.